रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे.
संघाची ज्यांच्यावर जबाबदारी आहे ते बानुगडे पाटील साहेब, आमदार अरुणअण्णा लाड, ज्यांच्या अर्ज भरण्याच्यासाठी सकाळी दहा वाजल्यापासून उन्हात आपण हजारोच्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहात. जिल्ह्यातून सर्व तालुक्यातून आलेले सगळे कार्यकर्ते, ते आपले लाडके उमेदवार चंद्रहार पाटील, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार आणि शिवसेना या तिन्ही पक्षाचे सर्व पदाधिकारी आणि बंधू भगिनींनो, चार दिवसापूर्वी डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडिया नावाच्या पक्षाने श्रीयुत सुकुमार कांबळे साहेबांनी आघाडीला पाठिंबा दिलाय, त्यांचंही आता आपण मनोगत सगळ्यांनी ऐकलं. आपल्या सगळ्यांना लोकसभेसाठी चंद्रहार पाटलांना महाविकास आघाडीची उमेदवारी घोषित झाली. महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस जागी महाविकास आघाडीने आता जवळपास उमेदवार जाहीर केलेले आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि शिवसेना हातात हात घालून सर्व ठिकाणी काम करते. नवखा चेहरा आहे महावीर चंद्रहार पाटील यांचे वडील किंवा भाऊ असे कुणी राजकारणात नव्हते. चंद्रहार पाटलांना जिल्हा परिषदेला अनिल बाबर, स्वर्गीय अनिल बाबर यांनी पुढाकार घेऊन उभा केला आणि ते जिल्हा परिषदेत एका मोठ्या उमेदवाराचा पराभव करून निवडून आले. ती त्यांची विजयाची सुरुवात होती. जिल्हा परिषदेत त्यांनी काम केलं. महाराष्ट्रातला एक मोठी कुस्तीची प्रशिक्षण देणारी यंत्रणा उभी करायचा त्यांचा प्रयत्न चालू आहे. त्यासाठी महाराष्ट्रातल्या कुस्तीवर प्रेम करणाऱ्या सगळ्यांची मदत त्यांनी घेतली आहे.
एकदा नाही दोनदा महाराष्ट्र केसरी हा किताब डबल महाराष्ट्र केसरी म्हणून त्यांनी मिळवलेला आहे. त्यामुळं कुस्तीमध्ये जी पूर्ण क्षमता दाखवायची आहे ती चंद्रहार पाटलांनी दाखवलेली आहे. आज शिवसेनेने त्यांना उमेदवार म्हणून घोषित केलंय. आपल्या सगळ्यांच्या ताकदीने, आशीर्वादाने या लोकसभा मतदारसंघात त्यांची उमेदवारी मशाल चिन्हावर उभी राहिलेली आपण सगळ्यांनी यशस्वी करायची आहे. पुढच्या काळात महाविकास आघाडीचे सगळे नेते या ठिकाणी येतील, आपल्याला मार्गदर्शन करतील. पण या सांगलीची राऊत साहेब खासियत आहे. या सांगलीने हिंद केसरी मारुती माने भाऊ यांचं राजकारण आणि यांचे काम या परिसरात बघितलेलं आहे. संभाजी पवार याच ठिकाणी समोरच्या एका छोट्याशा जागेत बसून आमदारकीचं काम करायचे आणि या विधानसभेत त्यांनी अनेक वेळा विजय मिळवलेला आहे. त्यामुळं कुस्तीगिरावर प्रेम करणारं हे शहर आहे, हा मतदारसंघ आहे आणि सांगली जिल्हा देखील कुस्तीगिरांना प्रोत्साहन देणारा जिल्हा आहे. मला खात्री आहे की चंद्रहार पाटील येणाऱ्या काळात आपल्याला सर्वांना भेटतील. सर्व गावात कदाचित आपले उमेदवार म्हणून ते पोहोचू शकणार नाही आणि म्हणून सर्व कार्यकर्त्यांनी आपापल्या गावात मशालीचं काम करायला सुरुवात करावी. उद्धवजी यांच्या नेतृत्वाखाली आमचं सरकार आलं. उद्धवजी अनेक वेळेला या जिल्ह्यात येऊन गेलेले आहेत, पण त्यांच्या नेतृत्वाखालच्या सरकारने या जिल्ह्यातल्या दुष्काळी भागाला पाणी देण्याच्यासाठी एक मोठा क्रांतिकारक निर्णय घेतला. कृष्णा नदीत पाणी नाही म्हणून जत तालुक्यातल्या पासष्ट गावं दुष्काळी होती. पाण्यासाठी कर्नाटकातून पाणी मिळतंय किंवा कृष्णेतून मिळतंय यासाठी प्रयत्न चालू होते, पण उद्धवजींच्या नेतृत्वाखालील महाविकास आघाडीच्या सरकारने सहा टीएमसी पाणी हे जत तालुक्याला देण्याचं काम केलं आणि आज त्या योजनेचं काम चालू आहे. त्या पासष्ट गावामध्ये आता हे पाणी पोचेल, त्यावेळी जत तालुका खऱ्या अर्थानं बागायत होईल. या जिल्ह्यात दुसरी एक टेंभू योजना आहे. त्या टेंभू योजनेत आमच्या सुमनताई गाडीत बसलेले आहेत. त्यांच्या भागात अनेक गावांना पाणी शिल्लक दिलेलं नव्हतं, मिळालेलं नव्हतं, पाणी कमी होतं म्हणून. खानापूर, आटपाडी अगदी मंगळवेढ्यापर्यंत काही गावं अशी आहेत की जिथं सांगोल्यापर्यंत जिथं पाणी कमी होतं म्हणून आपण त्या गावांना पाणी दिलं नाही. खटाव मान भागातली देखील काही गावं, अशा एकशे एकोणीस गावांना आठ टीएमसी पाणी टेंभू योजनेला उपलब्ध करून देऊन आपण त्यांचं विस्तारीकरण करण्याचं धोरण आपण त्यावेळी जाहीर केलं. आज पुढच्या वर्ष दोन वर्षात या दोन्ही योजना पूर्ण होतील. त्यावेळी राऊत साहेब, या जिल्ह्यातला एकही गाव कदाचित असं राहणार नाही की जिथं कृष्णेचं वारणेचं पाणी तिथं पोचलेलं नाही.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.